SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. परभणीमधील आंदोलक somnathsuryvanshi मृत्यू प्रकरणी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. 10 डिसेंबरला संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली होती आणि त्याविरोधात 11 तारखेला आंदोलन करण्यात आलं होतं. त्याच आंदोलनादरम्यान दगडफेक तसेच तोडफोड झाली होती. दगडफेक केल्याच्या आरोपाखाली somnathsuryvanshi यांना अटक करण्यात आली होती. 14 तारखेला त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. मात्र काल सकाळी 15 डिसेंबर रोजी somnathsuryvanshi यांचा सकाळी मृत्यू झाला. त्यानंतर आज आंबेडकरी अनुयायांकडून आज संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरात भाजपचे माजी राज्यसभा खासदार amarsabale यांच्या उपस्थितीत somnathsuryvanshi यांना श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी सदर संपूर्ण प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणी माजी खासदार amarsabale यांनी केली.
somnathsuryvanshi हा भीमसैनिक शहीद झालेला आहे. आंबेडकरी चळवळीतील या शहीदाला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पण त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची अप्रतिष्ठा विटंबना करणारा जो माथेफिरू आहे त्याचा बोलवता धनी कोण आहे, याच्या पाठीमागचं षडयंत्र करणारा कोण आहे, याची आणि शहीद somnathsuryvanshi याचा झालेला मृत्यू या दोन्ही कारणासाठी महाराष्ट्र सरकारने SITची स्थापना करावी आणि फास्ट ट्रॅकवर याचा तपास लावून की न्याय मिळाला पाहिजे अशी महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेची मागणी आहे. त्याचबरोबर संविधान खतरे में है, संविधान धोक्यात आहे, संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचं फेक नेरेटिव्ह लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यांनी केलं ते सर्वजण आता या संविधानाची विटंबना झाल्यानंतर कुठेही रस्त्यावर आलेले आम्ही पाहिलं नाही. परंतु ज्यांना काहीच मिळालं नाही, जे दलित वंचित पीडित आहेत, ते सर्वजण संविधानाची विटंबना झाल्यानंतर रस्त्यावर आलेले आहेत. याचा अर्थ असा की आंबेडकरी चळवळीतला भीमसैनिक हा संविधानाच्या सन्मानासाठी रस्त्यावर आलेला आहे आणि संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं फेक नेरेटिव्ह ज्यांनी केलं आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न केला त्यांचं संविधानाविषयीचं बेगडी प्रेम आहे. त्यांनी मतांचं राजकारण केलं हे जनतेने लक्षात घेतलं पाहिजे. या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने ओबीसी आणि दलित वर्ग त्या पाठीशी राहिल्यामुळे, महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आल्यामुळे ज्यांचा पोटशूळ उठला त्यांनी दलितामध्ये आणि सवर्णामध्ये जातीय विद्वेष निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना करण्याचा प्रयत्न आणि दलित समाज आणि अन्य समाज यांना समोरासमोर आणण्याचा जे षडयंत्र रचलेलं आहे ते षडयंत्र SITच्या तपासामध्ये त्याचा दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करत आहोत. त्याचबरोबर नामांतराच्या चळवळीमध्ये पोचीराम कांबळे हा मातंग समाजाचा भीमसैनिक होता, तो शहीद झाला आणि नामांतराची चळवळ पुढे गेली. या आंबेडकरी चळवळीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा भीमसैनिक आहे, त्यांनी संविधानाच्या सन्मानासाठी शहीद झालेला आहे. त्यामुळे आंबेडकरी चळवळ आणखी मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही असा मी विश्वास व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला त्याच्या कुटुंबियाला मदत झाली पाहिजे म्हणून कमीत कमी 25 लाख रुपये महाराष्ट्र सरकारने दिले पाहिजेत. त्याच्या कुटुंबियाचं, आई वडील भावाचं पूर्णपणे पुनर्वसन केलं पाहिजे. आणि हे SITची चौकशी होऊन जो दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई करण्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद केली पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करत आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.